नमस्कार. आज आपण मारुती भैरवनाथ सेवा मंडळ हे पहा या ठिकाणी दर्शनासाठी आलो असता हे श्वान अगदी प्रवेशद्वाराच्या समोर कसे ऐटीत बसलेले आहेत. खूप काही मुक्या प्राण्यांकडून शिकण्यासारखं असतं. पहा, एका लाईनमध्ये सरळ बसलेले आहेत. आज मनुष्याला रांगेत चला, रांगेत उभे राहा म्हणल्यानंतर नियम पाळला जात नाही, परंतु या ठिकाणी मुक्या जनावरांकडनं खूप काही शिकण्यासारखं असतं. हे आता लहान पिल्लू आल्यामुळं ती त्याची आई थोडी हलली, आता ती एका लाईनीमध्ये बसलेली होती. म्हणजे पहा, मुक्या प्राण्यांना किती समजते आणि बऱ्याच प्रमाणातील मुके प्राणी हे त्यांना जीव लावल्यानंतर त्या मालकाशी मालक सांगेल बोलेल तसं ते आपल्या <clears throat> मुक्या वाचेतून बोलतात. ही भाषा फक्त समजली पाहिजे. मुक्या प्राण्यांना सांगावं लागत नाही, परंतु त्यांना ज्ञात भरपूर काही असतं हे यावरून लक्षात येतं. आणि मुक्या प्राण्यांबाबत खरंच खूप काही मानवाला शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडून, परंतु मानव हा बऱ्याच गोष्टी विसरू लागला आहे.